हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण परत त्याच विषयावर येणार आहोत. पैसा, पैसा आणि पैसा. एक तर पैसा येत नाही आणि आला तर तो टिकत नाही. मग टिकत का नाही? बघा, आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत, थेंबे थेंबे तळे साचे. मग जर थेंबे थेंबे करून तळं साचतं तर थेंबे थेंबे करून तळं आटतं देखील ना. मग जे आपल्याकडे साचलेलं तळं आहे त्याला सांभाळायचं कसं हे देखील आपल्याला जमलं पाहिजे. नाहीतर त्यातून फक्त आपण उपसतच राहू, उपसत राहू आणि शेवटी आपल्याकडे काहीच नाही राहणार, आपण कंगाल होऊ. आणि बऱ्याच लोकांचं कंगाल होण्याचं कारण माहिती आहे तुम्हाला काय? ईर्ष्या, जलस वृत्ती, कम्पॅरिंग. ही असली लोकं ना एक तर खूप कर्जबाजारी होतात, डिप्रेशनमध्ये जातात आणि फायनली सुसाईड करतात. मी खोटं नाही बोलत किंवा मी विदाऊट प्रूफ बोलतही नाही. माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचा प्रूफ असतो हे तुम्हाला माहिती आहे. मी एखाद्या बुकमधलं वाक्य सांगत असते, आजूबाजूला घडलेल्या गोष्टी सांगत असते की जे मी स्वतः डोळ्याने प्रत्यक्ष बघितले आहे. कुणी मला येऊन काहीतरी सांगितलं आणि मी ते मी एक्सप्लेन केलं असं कधीच होत नाही. माझ्या घराजवळ एक लेडीज होती, ती साधारणतः दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे आणि तिने सुसाईड केलं. जेव्हा तिच्या सुसाईडचं कारण सापडलं तेव्हा असं लक्षात आलं की तिला तिच्या डोक्यावर खूप कर्ज साचलेलं होतं आणि म्हणून तिने फायनली सुसाईड करायचा विचार केला. पण तुम्हाला माहिती आहे हे का होतं? जेव्हा आपण प्रमाणापेक्षा अति गोष्टी करायला जातो ना त्यावेळेस ह्या गोष्टी घडत असतात. तिने एक स्वतःची कंपनी देखील चालू केली होती, त्याचंही कर्ज तिच्या डोक्यावर होतं, तिचं एक शॉपही होतं. तिने एक स्वतःचं घर असताना दुसरा फ्लॅट घेतला होता, त्या फ्लॅटमध्ये आधी राहत होती, नंतर परत ते फ्लॅट असताना देखील एक रो हाऊस घेतलं, त्या रो हाऊसचंही कर्ज तिच्या डोक्यावर होऊन गेलेलं होतं. आणि कम्पॅरिंग तर एवढी डेंजर की बिल्डिंगमध्ये कोणी काय घेतलं का लगेच ती दुसऱ्या दिवशी घेऊन यायची. ही असले लोकं जी असतात ना, ही लोकं एक तर डिप्रेशनमध्ये चालला जातात. जर आपल्याला जर समोरच्याने एखादी गोष्ट घेतली किंवा एखादी गोष्ट केली आणि ती जर मी केली नाही किंवा मला जर ती मिळाली नाही ना, तर त्यावेळेस ती लोकं चिडचिडे बनतात खूप किंवा एकलकुरे बनून डिप्रेशनमध्ये जातात. त्याच्यामुळे कधीच कुणाची कम्पॅरिंग करू नका. मी कालही माझ्या शॉर्टमध्ये तेच सांगितलं, कधीच कुणाची ईर्ष्या कम्पॅरिंग करू नका. मी काय आहे, माझं अस्तित्व काय आहे, मला काय पाहिजे आहे किंवा माझ्याकडे काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढे पाऊल टाकत जा. प्रत्येकाच्या घरातलं वातावरण, पैशांची आवक, आर्थिक परिस्थिती, सगळ्यांचं म्हणजे करण्याची कुवत, ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या असतात. माझं वेगळं आहे, समोरच्याचं वेगळं आहे. त्याच्यामुळे समोरच्याचं जसं आहे तसंच माझं असू शकेल असं नाही. बऱ्याच लोकांना स्वतःचं नाही आवडत, दुसऱ्यांचं आवडतं. पण स्वतःकडेही ऑलरेडी खूप काही असतं तरी ते समाधानी नसतात. का माहिती आहे? कारण की ते कायम दुसऱ्याकडेच बघत असतात.
थेंबे थेंबे तळे साचे, तसे थेंबे थेंबे तळे आटे. जर आपण ह्या ईर्ष्या कंप्लीट करतच गेलो, दुसऱ्यांची कम्पेअरिंग करतच गेलो, त्या कम्पेअरिंगमध्ये आपण पैसा फक्त खर्चच करत गेलो, तर परिणामी काय होतं माहिती आहे? आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहतो. आणि कर्ज काढा ना, मी नाही म्हणत नाही आहे, कर्ज ऑफकोर्स काढायलाच पाहिजे, कारण की नोकरदार व्यक्ती जे असतात किंवा बिझनेसमॅन जे लोकं असतात त्यांना बिझनेस चालवण्यासाठी काहीतरी कर्ज घ्यावंच लागतं, कारण की एकखट्टी तेवढी त्यांच्याकडे अमाऊंट नसते. किंवा जे नोकरदार व्यक्ती असतात त्यांना एखादी जर मोठी वस्तू घ्यायची असेल तर त्यासाठी तेवढे त्यांच्याकडे पैसे साचत नाही, कारण की दर महिन्याला त्यांचे जे पैसे असतात ते त्यांच्या घर खर्चाला, सेविंग्सला, जे इन्व्हेस्टमेंट आहे इमर्जन्सी त्यांच्यासाठी ते सेविंग्स करून ठेवलेले असतात. मग त्यांच्याकडे एकखट्टी पैसा उरत नाही, थोडासाच पैसा उरतो, थोड थोड्याशा पैशामध्ये काहीच येत नाही. त्याच्यामुळे ऑफकोर्स कर्ज घ्या, मी नाही म्हणत नाही आहे, पण कितपत, आपली ऐपत बघून, आपली लिमिट बघून. म्हणजे आपले आईवडील कायम सांगायचे, अंथरूण पाहून पाय पसरा. आपलं अंथरूण किती आहे तेच लिमिट बघा. नाहीतर मग तुम्ही दर महिन्याच्या पगारामधून दहा हजार रुपये सेविंग करताय, सेविंग करू शकताय किंवा दहा हजार रुपये हप्ता भरू शकताय, आणि तुम्ही जर कर्ज घेतलं वीस हजाराचा, वीस हजार रुपये हप्त्याचं, तर तुम्ही उरलेले दहा हजार रुपये कुठून आणणार? आणि बरेच असे लोकं निर्लज्ज असतात की नाही काय होतं त्याला, नाही भरला हप्ता तर जेवढं भरता येईल तेवढं भरायचे, नाही तर एखाद्या महिन्यात नाही भरला तरी काय होतं, काय काय करून करून कर काय करणार ते बँकवाले, काय होणार आहे? हे चुकीचं आहे हे आपल्याला माहिती आहे, कळतं पण वळत नाही. म्हणून काही काही गोष्टींना पॉज घ्यायला शिका, थांबायला शिका. आणि माझी मला काय गरज आहे किंवा मला एक्झॅक्टली कशाची गरज आहे. नाही तर बरेच लोक असेसुद्धा असतात, एखाद्या गोष्टीची गरज नसताना तिथे खर्च करतात की आता हे गरजेचं नाही आहे तरी पण तिथे खर्च करायचं. जी मेजर आहे, जी इमर्जन्सी आहे, जी इम्पॉर्टंट आहे त्याच गोष्टीवर पैसा खर्च करा ना. एक्स्ट्रा पैसा का खर्च करतायत? एखाद्या गोष्टीला फक्त तुम्हाला शॉप करायचा आहे म्हणून खर्च करू नका. त्या गोष्टी जर गरजेच्या असेल तरच खर्च करा. एखाद्याशी फक्त कम्पेअरिंग करायची आहे म्हणून खर्च करू नका. एखाद्याने कार घेतली, मग आता मला दुसरी नवीन मोठी कार घ्यायची. एखाद्याने घर घेतलं, मग आता परत मला दोन घरं घ्यायची. एखाद्याने एखाद्या लेडीजने, म्हणजे बायकांमध्ये तर हा प्रकार खूप दिसतो की एखाद्या लेडीजने एखादी नवीन साडी घेतली ना, लगेच दुसरी म्हणते हां आता मग मी पण घेणारच. नवऱ्याला म्हणते मला पाहिजे म्हणजे पाहिजेच. नाही, ह्या गोष्टी शिका. तुम्हाला गरज असेल तरच खर्च करा त्या त्या ठिकाणी, नाहीतर आयुष्यभर तुम्ही अशा कम्पेअरिंग करत बसले ना की तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढत जाईल. नाही तर मग तुम्ही कधीच आयुष्यात जी महत्त्वाची प्रगती आहे ती करू शकत नाही, कारण की तुमचा सगळा पैसा हा फक्त ह्या फालतूच्या गोष्टींमध्ये खर्च होऊन जाणार, फक्त कम्पेअरिंगमध्ये खर्च होणार आणि जे तुम्हाला मेजर आहे ते साईडलाच राहून जाणार. त्याच्यामुळे कधीही पैशांचं व्यवस्थित मॅनेजमेंट करा, तेव्हाच तुम्हाला पैसा टिकेल. ओके, आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.